आज मी उपवासासाठी साबुदाण्याची थालीपीठ बनवणार आहे आणि त्यासोबतच खाण्यासाठी काकडीची कढी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिले मी काकडीची कढी बनवणार आहे. तर काकडीच्या कढी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी दही घेतले आहे आणि यामध्ये एक वाटी पाणी घालूयात. यामध्ये आता आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि जिऱ्याचं पेस्ट घालूयात. थोडंसं, अगदी थोडंसं यामध्ये साखर घालायचं आहे आणि चवीनुसार इथे मी मीठ घातले आहे. आता हे मिक्सरवर आपण चांगलंसं फिरवून घेऊयात. मिठाऐवजी सेंधव मीठ वापरलं तरीही चालेल. तर इथे हे मी दही मिक्सरवर चांगलंसं फिरवून ताक बनवून घेतलेले आहे. आता आपण कढी बनवून घेऊयात. इथे मी कढईमध्ये हे जे ताक बनवलेलं आहे ते कढईमध्ये काढून ठेवले आहे. गॅसचा फ्लेम मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि सतत ढवळत आपण याला एक उकळी येऊ देऊयात. तर इथे हे कढईला एक उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये काकडीचं किस घालूयात. तर इथे मी काकडीचे साल काढून किसून घेतले आहे. अर्धी वाटी इथे हे काकडीचं किस वापरलेले आहे. कढीमध्ये आपण हे किस व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात आणि दोन ते तीन मिनिटे परत एकदा लो फ्लेमवर उकळून घेऊयात. तर इथे हे दोन तीन मिनिटे कढी चांगली अशी उकळली गेलेली आहे. तर आता यामध्ये जिरे आणि लाल सुक्या मिरच्यांचं फोडणी देऊयात. तर अशा प्रकारे इथे हे काकडीची कढी तयार आहे. आता आपण थालीपीठ बनवून घेऊयात. तर इथे मी दोन वाटी भिजलेला साबुदाणा घेतलेले आहे. रात्रभर हे साबुदाणा भिजत ठेवले होते आणि हे आता मी सकाळी याचं थालीपीठ बनवत आहे. जर दुपारी किंवा संध्याकाळी जर थालीपीठ बनवायचं असेल तर सकाळी साबुदाणा भिजत ठेवायचं. तर यामध्ये आता एक मोठा उकडलेला सोलून सोललेला बटाटा इथे मी कुस्करून घालत आहे. अशा प्रकारे कुस्करून आपल्याला हे हातानेच कुस्करून घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर किसूनही तुम्ही हे घालू शकता बटाटे. आता यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि जिऱ्याचं पेस्ट घालूयात. आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालूयात. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये अर्धी वाटी दहीही घालू शकता. आता यामध्ये जिरे घालूयात आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. उपवासासाठी तुम्ही यामध्ये सेंधव मीठ घालू शकता. आता व्यवस्थितरित्या आपण हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात.
अगदी हाताने व्यवस्थितरित्या असं कुस्करून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला नंतर याचे थालीपीठ सोप्या पद्धतीने बनवता येतात. तर इथे हे व्यवस्थितरित्या सगळं मिक्स करून झालेलं आहे. तर आता याचे आपण थालीपीठ बनवून घेऊयात. लिंबापेक्षाही जास्त इथे मी हे साबुदाणाचं मिक्सचर घेतलेले आहे. तर आता इथे थालीपीठ बनवून घेऊयात. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी पोळपाट घेतलेले आहे आणि बटर पेपर घेतले आहे. बटर पेपरऐवजी प्लास्टिकचा पेपर वापरलं तरीही चालेल. आता हे साबुदाण्याचा जो वडा बनवलेला आहे ते थोडंसं हाताने थापटून घेऊयात आणि बटर पेपरवर ठेवून हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि हे आता व्यवस्थितरित्या थापटून घेऊयात. सर्व बाजूने चांगलंसं एकसारखं थापटून घ्यायचं आहे आणि कडेला जर चिरा पडत असतील तर ते चिरा व्यवस्थितरित्या हाताने अशा प्रकारे एकसारखं करून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे हे सर्व बाजूने अगदी हलक्या हाताने आपल्याला हे थालीपीठ थापटून घ्यायचं आहे. तर इथे हे मी थालीपीठ थापटून घेतले आहे. एकदम पातळही नाही करायचं, थोडंसं जाडसरच आपल्याला हे थालीपीठ ठेवायचं आहे. तर इथे हे थालीपीठ बनवून झालेलं आहे. आता आपण हे थालीपीठ तव्यावरती भाजून घेऊयात. तव्यावर थोडंसं एक चमच्यावर तेल टाकून घेऊयात. तव्यावर हे तेल चांगलंसं पसरवून घेऊयात, म्हणजे थालीपीठ तव्याला चिटकून तुटणार नाही. आता हे थालीपीठ या तव्यावर सोडून घेऊयात, टाकून घेऊयात. सर्व बाजूने आपण हे तेल चांगलंसं सोडून घेऊयात. कडेला तेल चांगलंसं सोडून घेऊयात. आता आपण हे थालीपीठ पलटवून घेऊयात आणि दोन्ही बाजूने चांगलासा खरपूस आपण हे थालीपीठ भाजून घेऊयात. ते हे दोन्ही बाजूने हे थालीपीठ भाजून झालेलं आहे. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर याच प्रकारे आपण सर्व थालीपीठ बनवून घेऊयात. तर इथे हे मस्त असं गरमागरम खरपूस साबुदाण्याचे थालीपीठ आणि काकडीची कोशिंबीर तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.